दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत आहेत. तसेच धनंजय मुंडे यांच्याही राजीनाम्याची मागणी होते. कराड यांच्यावर आरोप होत असताना धनंजय मुंडे जर मंत्रिमंडळात राहणार असतील तर पोलीस निपक्षपणे तपास कसा करणार, असा प्रश्न विरोधक विचारित आहेत. महायुतीतील भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना लक्ष्य करीत बीडमधील बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेला त्यांना जबाबदार धरलं आहे. तसेच वाल्मिक कराड यांचे थेट नाव घेऊन देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. मुंडे आणि कराड यांच्या मधुर संबंधाची तार धस यांनी वारंवार छेडली आहे. यावरून मुंडे यांनी पलटवार करून धस यांची कराड यांच्यासोबतचे संबंध असल्याचे म्हटले. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून rajkaran तापले. अशातच राष्ट्रवादीचे नेते मंत्री धनंजय मुंडे आणि भाजप नेते आमदार सुरेश धस आमनेसामने आलेत. दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडत आहेत. धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड यांच्याबरोबर संबंध असल्याचं तुम्ही वारंवार सांगत आहात, परंतु तुमचेही संबंध आहेत असं धनंजय मुंडे म्हणाले. असे धस यांना विचारले असता, होय माझे संबंध आहेत, पण आर्थिक वगैरे देवाणघेवाणी आमच्यात होत नाही, आमचे केवळ मित्रत्वाचे संबंध आहेत, असा पलटवार धस यांनी केला. धनंजय मुंडे यांच्यासोबतही माझे मित्रत्वाचे संबंध होते, अगदी सुमधुर संबंध होते की, अशी पुष्टीही धस यांनी जोडली. बीडमध्ये गँग ऑफ वासेपूर झाले आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आ वासून उभा टाकला आहे. या गुंडांना राजाश्रय मिळण्याचे काम गेल्या काही काळापासून सुरू आहे. त्याचमुळे उद्योजकांना खंडणी मागण्याचे प्रकार वाढलेत. बीडजवळ कोणी जमीन घेतली ते बघा. परळी बाजार समितीत गाळे बांधले, त्याचे तीन वर्षांपासून उद्घाटन झाले नाही. ते गाळे गायरान जमिनीत उभारले आहेत. चौदाशे एकर आसपास गायरान जमीन आकाचे कार्यकर्ते तीनशे वीटभट्टी चालवत आहेत. या ठिकाणी एकूण सहाशे वीटभट्टी आहेत. आका आता नवीन पॅटर्न वापरत आहेत, त्यांनी तो आम्हाला सांगावा. आनंद चॅरिटेबल ट्रस्टचे अडीच एकर जमीन मिळाली आहे, परंतु तेथे काही होऊ दिले नाही. त्यामागे कोण आहे? आणखी असले प्रकार खूप आहेत. हळूहळू अनेक लोक पुढे येत आहेत, असे धस यांनी सांगितलं.